आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील भगवं वादळ घेऊन मुंबईच्या दिशेनं आता निघालेले आहेत. जरांगेंची पदयात्रा आज नगर रस्त्यावरील कोरेगाव भीमा मार्गे खराडी वाघोली या परिसरामध्ये मुक्कामी असणार आहे. स्थानिक मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत सुद्धा केलं जात आहे. सरकारनं या गर्दीचा विचार करावा, मी माझ्या आंदोलनावर ठाम आहे, चर्चा होऊ शकते असंही जरांगे म्हणाले. दरम्यान त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावरगावे यांनी.
मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई पायी यात्रेचा आज चौथा दिवस आहे. रांजणगाववरून ही यात्रा निघाल्यानंतर मोठ्या संख्येनं मराठे या यात्रेमध्ये पायी चालत आहेत. दुसरीकडे मोठ्या प्रमाणात वाहनं सुद्धा सहभागी झाले आहेत. आज चौथ्या दिवसापर्यंतचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
अफाट मराठा समाजाने ताकद दिली, अफाट प्रेम दिला, खूप असा आशीर्वाद दिला. जिंकून येईल एवढी शक्ती मराठ्यांनी उभा केली. जे मराठे मुंबईकडे येणार आहेत ते सोबत आहेत आणि जे येणार नाहीत ते आशीर्वाद द्यायला रस्त्या रस्त्यावर मराठे उभा आहे. 54 लाख नोंदी आता त्याचे प्रमाणपत्र का दिले नाही ते लगेच द्या, परिवाराला द्या. एकूण आकडा किती होतोय आणि सगळ्या सोयऱ्यांचा मग कायदा करा. काय शक्ती आहे आणि मराठ्यांचे काय शब्द आहेत हे फक्त त्यांना विचारा. असं रक्त सळसळ केल्यासारखं मराठे तुटून रोडवर आलेत आणि मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणच करतात फक्त, बाकी नेता आणि पक्ष काहीच दिसायला त्यांना तयार नाही. याच्यात तुम्ही भरडून जाऊ नका, ही सामच्या माध्यमातून विनंती आहे मला. सरकारने भरडू नका, आमचा हक्काच आहे ते द्या, नसता इथं सगळ्याची खरडपट्टी होणार आहे, सगळ्यांची, कोणाला सुट्टी राहणार नाही इथं. आपलं 4:30ला आमचं संपलं, 4च्या अंदाजात, 4 4:30च्या ते 5:45 वाजेपर्यंत चर्चा आपण त्यांना आपले मुद्दे कायम ठाम सांगितले, असे ते ऐकले, लिहून घेतले आणि गेले. सरकार मुख्यमंत्री साहेबांशी सरकारशी बोलतो म्हणले, बोलतील. आम्ही दार उघडे ठेवलेत, करणं काम आहे तुमचं. आणि आमचे हक्क सोडून दुसरीकडे नाही ना मागितलं, हक्कातच मागितलं. आडमोठा भूमिका नाही, पण मी नाही हटत आता.
आता या टप्प्यावर पुण्यामध्ये जर चर्चा झाली मार्ग निघू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे, पण हे त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि ही त्यांची भूमिका आता सरकार कशा पद्धतीनं पुढं घेऊन जातं, चर्चेनंतर काय तोडगा काढतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, saam TV, Ranjangaon, Pune.